Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Ruturaj, happy birthday to you.
वा.
Good morning. आता वाजले आहेत सकाळचे साडेसहा आणि आम्ही निघालोय dapoli ला जायला.
चला आमच्या सोबत.
चला. आता नेहमीप्रमाणे नाश्ता करायला आम्ही थांबलो आहोत त्रिमूर्ती स्नॅक्समध्ये. त्रिमूर्ती स्नॅक्सचा एक डिटेल्ड व्हिडिओ लास्ट टाइम जेव्हा मी इथे आलेले तेव्हा केलेला आहे, त्याची लिंक मी इथे वरती देते, तर तो व्हिडिओ सुद्धा तुम्ही नक्की चेक करा. या वेळेला फक्त पोहे आणि चहा पिऊन आम्ही पुढच्या प्रवासाला निघालो.
वा,
पुन्हा एकदा मागच्या वेळेसारखंच त्रिमूर्ती स्नॅक्समध्ये नाश्ता झाल्यावर आम्ही थांबलोय नीरा प्यायला आणि लास्ट टाइम पण आम्ही इकडेच थांबलेलो, या काकांकडूनच घेतलेली. आणि ऋतुराजनी आता एक सिप घेतलेला आहे आणि खूप गोड आहे म्हणतोय तो ग्लास.
खूप छान आहे नीरा, खूप छान आहे. एक सीप ना एक ग्लास संपलाय, आता अजून एक ग्लास.
हा म्हणजे अजून एक ग्लास. सो ही अशी नीरा पिते मी, खूप मस्त आहे नीरा. त्या काकांचा चेहरा तुम्ही लक्षात ठेवा, पनवेलच्या पुढे आलात, कर्नाळाच्या पुढे म्हणजे पेण आणि कर्नाळाच्या मध्ये हा स्टॉल आहे, तर तुम्ही इकडे थांबा आणि इथून नीरा नक्की प्या. खूप मस्त आहे खरंच, खूप रिफ्रेशिंग आहे.
अरे त्याला सांगायला विसरलो. काय
तर आता आम्ही पोहोचलेलो आहोत dapoli ला आणि आल्या आल्या पन्ह पितीये मी. आम्ही आता येताना आंबे घेऊन आलोय. मध्ये रस्त्यात एकच माणूस आम्हाला दिसला आंबे विकणारा.
काल आम्ही ह्या टायमात मध्ये होतो बाबा अंजाळा अंजाळा केळशी केळशी
लहान फळ आहे पण ठीक आहे, सुगंध तरी येतोय.
केळशीला इकडनं कुठे? इकडनं ना मंडई.
इकडं
आता आलोय आंब्याची बाग बघायला आणि इथे भरपूर वेगळी वेगळी झाडं आहेत, काजूची झाडं आहेत, हे इकडे मोठं कोकमाचं झाड आहे आणि भरपूर फळं लागलेली आहेत, सगळी हिरवगार दिसतंय. इथे बाजूला काजूचं झाड आहे, इथे वरती काजू लागलेले दिसत आहेत मला. हे बघा, हे आहे कोकम, कच्चे आहेत पण मस्त. ही कैरी, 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 कैरी.
इकडच्या बाजून हात जायला.
खालीच आहे, दोन लागलेत. वाव,
पात्र हे काय आहेत, पात्र पात्र आहे.
किती आहेत मोज?
एक दोन तीन. हे बघ इथे वरती पण एक आहे, मोठा आहे.
अजून?
चार.
हा बघ इथे.
नाही, पात्र तेवढा का आंबाच आहे.
पुढे ऐ हो, इथे पण आहे पाच. आपण काढू शकतो का कैऱ्या?
नको.
हा केसर आहे, मस्त मोठा आहे बघ इकडे.
ते सर
काढूया आपण. हा पण काढू. दोन दोन. हे बघा, हे आहे काजूचं झाड आणि इकडे एक काजू लागलेला दिसतोय मला. तो बघा तिकडे हा एक काजू लागलेला आहे.
एक दोन इथे खाली आहे.
दोन आहे तिथे.
हा कुठला काजू असेल? वेंगुर्ला.
वेंगुड आहेत ते.
वेंगुर्ला काजू इथे आहे,
हम्म,
इथे आहे.
हे काय इकडे
इथे पण एक काजू आहे.
हम्म इथे बघ गुच्छ आहे.
आ, इथे गुच्छ लागलाय काजूचा. काय अय्या,
ते
हा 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 हा
हा
तो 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 फल चांगला आहे. नाही, तो नाही, तो नाही.
पण ते पण तिकडे पण पडली आहेत हे बघ.
हा बघ,
पण काढली आहे काजू, कोणीतरी काढलंय, फक्त फळ वरच राहिलंय.
हे बघ, हे बघ, हे फळ पाहिजे.
इथे पण आहे.
ही चांगली ते.
हा, हे बघ इथे पण आहे, पण मऊ झालंय हे फळ. टाकून देऊ का?
काय नाही, मऊ झाली नको.
हम्म, हे मऊ झालंय.
हे चांगलं आहे.
हे बघ, हे पण मऊ झालंय. बघ तरी मऊ झालंय. ई चिक चिक थांब.
हे बघ.
हे बघ, हे बघ, हे बघ, हे घे. आकाशाचा रंग बघ किती सुंदर दिसतोय, मध्ये मध्ये पिंकचे शेड्स आहेत इथे. वाव, झाड हो ना, खूप सुंदर दिसतंय.
आणि ते हे पण झाड.
त्या झाडाच्या मागे
ते शेवडीचं झाड आहे.
हलकासा गुलाबी रंग आहे, पिंक ऑरेंज असा शेड आहे मधला रंग. इथे पाणी बघ. आता आम्ही आलोय स्पेशल चुलीवरचा वडापाव खायला.
ते काढ वेगळं वेगळं.
स्पेशल चुलीवरचा वडापाव, वडापाव वडापाव.
पालगडचा प्रसिद्ध वडापाव.
काय म्हणालास?
पालगडचा प्रसिद्ध वडापाव सहदेव भाऊंचा.
गरम आहे खूप. हो चव चांगली आहे. वा, लसणाची खूप स्ट्रॉंग चव, एकदम ठसकाच लागला पहिल्या घासामध्ये लसणाचा. वा वा, छान आहे. ऋतुराज म्हणाला इकडला चहा पण खूप छान असतो, म्हणून चहा पिऊन बघूया आता कसा आहे.
खूप सुंदर चहा आहे.
हम्म, हम्म, खरंच चांगला आहे. वेलचीची खूप स्ट्रॉंग चव येते, मस्त आहे. युजली मी चहा प्रेमी नाहीये, चहा मी जास्त पित नाही, पण ऋतुराज म्हणाला की छान आहे चहा, म्हणून म्हटलं पिऊन बघूया कसा आहे. असा होता dapoli तला पहिला दिवस. उद्या आम्ही अंजरले आणि हरणे मुरुडला फिरायला जाणार आहोत. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.